नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, पाणी म्हणजे जीवन आणि जीवनची संकल्पना हे पाण्याशिवाय होऊ शकत नाही. अशीच अवस्था सध्या पाकिस्तानची, ज्या पद्धतीने या सिंधू जलसमझोता विषय थांबवून भारताने जी अवस्था करून टाकली, त्यामुळं त्यांच्या प्रांतात काय परिस्थिती चालू आहे याचं थोडंसं अवलोकन केल्यानंतर अंगाला काटा येतो. सर्वसामान्य माणसं ज्या पद्धतीनं आज उठावासाठी प्रेरित आहेत, शासनावर विश्वास राहिलेला नाही आणि पाकिस्तानचे कधी चार तुकडे होतील ह्याची शाश्वतीही कोणी देऊ शकत नाही, अशी परिस्थिती पाकिस्तानची झाली. पण या उलट परिस्थिती भारताची. भारतामध्ये ज्या पद्धतीचा निसर्गाने दिलेला जो पाणी पुरवठा आणि जे पाण्याची साधनं आहेत, ते साधनाचा जर विचार केला तर ते साधनं इतके पर्यायी आपल्याला आहेत की ज्याने आपल्या जीवनात कधीही या पद्धतीची परिस्थिती येऊ शकत नाही. परंतु अलीकडच्या काळात ज्या पद्धतीनं आम्हाला मिळालेले हे वरदान कसे शाप ठरू लागलेत याचं प्रत्यक्ष उदाहरण बीडच्या Bindusara नदीवरून आम्हाला स्पष्ट जाणवतं. Bindusara नदी एका काळात सगळ्यात स्वच्छ आणि सगळ्यात चांगलं पाणी घेऊन या शहराचं उपजीविका भागवत होती, पाण्याची गरज सोडवत होती. परंतु ज्या पद्धतीच्या कवायती, ज्या पद्धतीच्या परिस्थित्या या शासनाने किंवा नगरपालिकेने या नदीच्या करून ठेवल्या आहेत ना, त्याची अवस्था पाहता सर्वसामान्य माणसाच्या अंगावर काटा आहे. नदी काठच्या लोकांचं राहणीमान सुद्धा कशा पद्धतीने आहे आणि ती परिस्थिती कशी भोगतायत, या नदीकाठच्या लोकांनाही या संदर्भातला चांगला अनुभव नेहमी कधीच आलेला नाही. कारण की ज्या पद्धतीची दुर्गंधी आणि ज्या पद्धतीचं सांडपाण्याचं व्यवस्थापन नगर परिषदेने या नदीपात्रात सोडलंय ना, त्यामुळं या नदीपात्रातली सगळी घाण आयुष्यभर या लोकांच्या नशिबी पुजलेली. वास्तविक पाहता सगळ्यात मोठी गोष्ट की ही जी Bindusara नदी आहे ती पुढे चालून सिंदफणा नदीला भेटते आणि beed शहरातली पावसाळ्यात येणारी सगळी घाण हे आपोआप त्या सिंदफणाच्या माध्यमातून माजलगावच्या सिंदफणा डॅममध्ये जाऊन मिळते. निसर्ग कितीही जरी फिल्टर करत असेल, कितीही स्वच्छता जर बाळगत असेल, त्याचं पाणी त्याचं शुद्धीकरण करत असेल, तरीही आमच्या हातून ज्या पद्धतीच्या परिस्थिती आम्ही या नद्यांच्या सोबत केल्या आहेत ना, त्या खऱ्या अर्थानं दुर्दैवी आणि त्याचं कसल्याही पद्धतीचं माफी या निसर्गाकडून आम्हाला मिळणार नाही. त्याचा परिणाम म्हणजे आज सध्या चालू जी परिस्थिती, या परिस्थितीत आज पाऊस धोधो वाहतोय. आम्हाला ज्या परिस्थितीमध्ये तीव्र उन्हाळा अनुभवायची सवय होती, यामध्ये आज beed जिल्ह्यातले नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले ज्या पद्धतीने दुथडी वाहून जाणारे प्रकल्प, नद्या, ओढे आज ज्या पद्धतीचे शंकेचे प्रश्नार्थक चिन्ह उभे करतायत ना, खऱ्या अर्थानं आता या गोष्टीची जाणीव आपण आपल्या मनाला करून घेतली पाहिजे. कारण की निसर्ग आम्ही कशा पद्धतीनं आमच्या हाताने त्याचा नाश करतोय, ज्या पद्धतीनं या वृक्षवल्लीच्या संदर्भातून आज ज्या पद्धतीने आमच्याकडे जागरूकता पाहिजे त्या पद्धतीनं नाही. कारण की सयाजी शिंदे यांनी तयार केलेली देवराई सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने संरक्षित करता आलेली नाही. अशा अनेक प्रकल्पाने महाराष्ट्र शासनाने जे काही धोरणं हाती घेतली ती धोरणं फक्त कागदावरच राहिली का, हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो. कारण की या सगळ्या गोष्टीची मीमांसा आणि आम्हाला त्याची विश्लेषण हे करणं गरजेचं आहे. कारण ही प्रत्येक टाकणारं प्रत्येक पाऊल हे आमच्या पायावर धोंडा तर मारून घेत नाही येत ना. कारण की या सगळ्या गोष्टीचे परिणाम येणाऱ्या काळात दूरगामी प्रमाणात आमच्या जीवनावर पडणार आहेत. आज कितीही तुम्ही स्वच्छता आणि कितीही टापटीपणा घरात ठेवला तरी तुमच्याकडं अकळत जी येणारी घाण तुमच्या शरीरात प्रवेश करायला लागली ना, त्याचे खरे कारणीभूत आम्ही आहोत. त्यामुळं ज्या पद्धतीच्या परिस्थिती आम्ही आमच्या नद्यांच्या सोबत, ज्या परिस्थिती आम्ही आमच्या परिसरासोबत करून ठेवतो ना, त्याचे प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्ष परिणाम आपल्या जीवनावर नेहमी पडत राहतात. आणि आज ज्या परिस्थितीची ही मानवी साखळी किंवा आजचं आपलं जीवन ज्या पद्धतीनं या विकारांच्या किंवा आजारांच्या विळख्यात सापडलंय ना, याला सगळ्यात मोठं कारण आहे की या पद्धतीचं आमचं आचरण. त्यामुळं ज्या पद्धतीची Bindusara नदीची परिस्थिती आम्ही या परिस्थितीला आणून सोडली की आज तो Bindusara नदी नाही तर ती Bindusara नाला वाटू लागलाय आणि त्या नाल्यातलं पडलेलं सांडपाणी आणि घाण पद्धतीचे वाढणारे जीवजंतू आज या परिसरामध्ये जे थैमान घालतायत, ज्या पद्धतीचे साथीचे रोग आणतायत, ज्या पद्धतीची अवस्था या शहराची करून ठेवतायत, किंबहुना तेच पाणी पुढे चलून पुढे जाऊन आमच्याच पिण्यासाठी beed जिल्ह्याला बॅकवॉटर, माजलगाव बॅकवॉटर योजनेच्या माध्यमातून आमच्या नळापर्यंत पोहोचतायत. खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आम्हाला परवडणारी नाही.
त्यामुळं आपला परिसर, आपली माती, आपलं माणसं हे सुरक्षित राहिले पाहिजेत, हे आपल्या जर संकल्प बांधायचा असेल तर खऱ्या अर्थानं या Bindusara नदीचं पूर्ण स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नगरपालिकेनं याला मोठा नाला करून ठेवलाय, या नाल्याला डायव्हर्ट करून याच्या प्री प्लॅनिंग वॉटर सिस्टीम म्हणजे ज्या पद्धतीच्या या गटारींचं नियोजन आणि गटारींच्या माध्यमातून जे प्युरिफाईड पाणी आहे की जे सांडपाणी आहे ते चांगल्या पद्धतीच्या प्रकल्पासाठी वापरता यावं, असे दूरगामी प्रकल्प आम्हाला करणं गरजेचं आहे. कारण की तेच पाणी, तीच अवस्था आणि तीच परिस्थिती, कारण की मोठ्या लोकांचं या सगळ्या गोष्टीमध्ये पावतं, कारण की घरात लावलेले चांगल्या उत्तम दर्जाचे जे वॉटर फिल्टर्स आहेत किंवा त्यांना येणारं पाणी हे अति उच्च दर्जाचं असतं. पण जे मध्यमवर्गीय आणि लहान झोपडपट्ट्यांमध्ये किंवा आपल्या नागरी वस्त्यांमध्ये राहणारा हा गतगालित समाज या नगरपालिकेच्या पाण्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही. मग या सगळ्या गोष्टीचं समीकरण आणि आरोग्य जर अबाधित ठेवायचं असेल तर खऱ्या अर्थानं या नद्या, फक्त Bindusara हा विषय एक उदाहरणासाठी मांडलाय, परंतु महाराष्ट्रातल्या जितक्या आहेत जितक्या नद्या आहेत तितक्यांची परिस्थिती याच पद्धतीने झालेली आहे. नाशिकची जरी गोदावरी ते त्र्यंबकेश्वरहून जरी चांगल्या स्वच्छ पाण्याने वाहत असेल तर नाशिक शहरामध्ये आल्यानंतर तिची काय अवस्था होते, किंवा पैठणहून निघणारी Bindusara आपलं गोदावरी जेव्हा शहागडपर्यंत येते तर त्या शहागडपर्यंत येणाऱ्या पाण्यामध्ये काय काय परिस्थित्या निर्माण झालेल्या आहेत याचंही अवलोकन करणं गरजेचं आहे. पुण्यातली मुठा नदी काय परिस्थितीत आज पुण्यामध्ये वाहते याचंही पाहणं गरजेचं आहे. अशा हजारो नद्याची उदाहरणं आहेत की ज्या शहरात आल्यानंतर त्याची काय अवस्था आम्ही सामाजिक परिस्थितीमध्ये करून ठेवली. आणि वास्तविक पाहता या आमच्या जीवनाच्या संजीवनी आहेत की ज्या संजीवन्या आमच्या जीवनाला नेहमी अबाधित ठेवून सामाजिक परिस्थिती आणि आमचं जीवन हे नेहमी समृद्ध करत असतं. त्यामुळं या पद्धतीचे मिळालेले वॉटर सोर्सेस जर चांगल्या पद्धतीचे आणि चांगल्या प्रतीचे जर ठेवायचे असतील तर खऱ्या अर्थानं आपल्यालाच आपल्या पद्धतीने चेतना निर्माण करावी लागेल. आणि या स्वच्छ नदी प्रकल्प, जशा अटलजीने नदी जोडो प्रकल्प तयार करून या भारताची तहान भागवण्याचा प्रयत्न केला होता, त्या पद्धतीने स्वच्छ नदी प्रकल्प हा हाती घेऊन जनचळवळ या संदर्भातून उभी करून सर्वसामान्य लोकांचा सहभाग या नदी स्वच्छतेकडे निश्चितपणे जर कार्यक्षम झाला तर आपलं जीवनमानातली होणारे परिणाम आपल्याला टाळता येतील, सामाजिक परिस्थिती वाढवता येईल आणि ज्या पद्धतीची रोगांची जी परिस्थिती आमच्यावर लादण्यात चाललेली आहे त्याच्यापासूनही मुक्तता मिळेल. तरी यासाठी आम्हालाच प्रयत्न करावे लागतील आणि या प्रयत्नातूनच खऱ्या अर्थानं सामाजिक चेतना आणि सामाजिक जीवन हे परिवर्तित होईल एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.